नमस्कार, मी डॉक्टर यश वेलणकर आणि तुम्ही पाहतात mindfulness for health हे यूट्यूब चॅनल. या चॅनलमध्ये आपण मानसिक तणावांची माहिती घेत आहोत. मानसिक तणावांचे मुख्यतः तीन प्रकार आहेत: दडपण, संघर्ष आणि नैराश्य. यातील संघर्ष हा जो तणाव आहे हा देखील दोन प्रकारचा आहे, आंतरिक संघर्ष आणि बाह्य संघर्ष. आंतरिक संघर्ष म्हणजे निर्णय घेता येणार नाही, येत नाही अशी द्विधा मनस्थिती, आणि बाह्य संघर्ष म्हणजे सतत कुणाशी तरी वाद होत राहणं, भांडणं होत राहणं. अन्य प्राण्यांचे देखील संघर्ष होतात, पण ते प्रत्यक्ष मारामारीच करत असतात. दोन बैल झुंज खेळतात, दोन कुत्री एकमेकांशी भांडतात. माणूस मात्र प्रत्येक वेळी शारीरिक मारामारी करतो असं नाही, पण विचारांची मारामारी, विचारांचा संघर्ष तो करत असतो. असा संघर्ष काही वेळ करणं हे खूप आवश्यक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांची जी त्रिसूत्री सांगितली, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. तर हा संघर्ष करणं हे खूप आवश्यक आहे. आपल्यावर अन्याय होत असेल तर त्या अन्यायाविरोधात संघर्ष करायला हवा. गांधीजींनी इंग्रजांच्या विरोधात संघर्ष केला. सर्व स्वातंत्र्य सैनिक जे होते, क्रांतिकारक होते, त्यांनी देखील संघर्ष केला. आज देखील अशी काही व्यवसाय किंवा नोकऱ्या आहेत की ज्यातील माणसांना अधिक वेळ संघर्ष करणं हीच त्यांची ड्युटी असते. उदाहरणार्थ सीमेवरचे जवान, पोलीस यांना सतत संघर्ष करावा लागतो. वकील सुद्धा ज्यावेळी आपली बाजू मांडत असतो आणि त्याचा एक प्रतिपक्ष विरोधी असतो त्यावेळी देखील तो संघर्ष करत असतो. राजकारणात असणारी माणसंही देखील जे काही विरोधी पक्ष आहेत त्यांच्याशी संघर्ष करत असतात. खेळाडू देखील खेळत असताना एक प्रकारे संघर्ष करत असतो. त्यामुळे संघर्ष करणं हे आवश्यक आहे. मात्र त्या संघर्षाचे विचार सतत जर माणूस करत राहिला तर मग संघर्ष म्हणजे युद्धस्थिती, आणि युद्धस्थितीतली रसायनं त्या माणसाच्या शरीरात सतत पाझरत राहतात आणि एक प्रकारे त्याचं शरीर मन सतत युद्धस्थितीत राहतं आणि त्यामुळे तणावजन्य शारीरिक आजार किंवा भावनिक त्रास होऊ शकतात. आणि म्हणून आपल्या मनात हे जे संघर्षाचे विचार येत असतात त्या विचारांचं भान विकसित करून आवश्यक असेल त्यावेळी संघर्ष करायला हवा, पण सतत संघर्षाचे विचार करत राहणं मात्र थांबवायला हवं. हे विचार करणं जर थांबवायचं असेल तर त्यासाठी पुन्हा विचार येणं, विचार करणं यातला फरक लक्षात घेणं. संघर्षाचे विचार मनात येत राहतील. समजा आपण जिथे काम करतो तिथे सहकार्याशी आपले पटत नसेल, वाद होत असेल, आपल्या बॉसशी वाद होत असतील किंवा घरात एखाद्या व्यक्तीशी वाद होत असतील, तर त्या वादाचं जे काही कारण आहे ते आपल्याला नीट विचार करून लक्षात घ्यायला हवं.
आणि त्या वादाचं कारण बऱ्याचदा मला जे महत्त्वाचं वाटतं ते दुसऱ्या व्यक्तीला महत्त्वाचं वाटत नाही. माझा जो दृष्टिकोन असतो त्यापेक्षा दुसऱ्या माणसाचा दृष्टिकोन वेगळा असतो आणि माझाच दृष्टिकोन कसा बरोबर असं ज्यावेळी मी मांडत असतो त्यावेळी आपला संघर्ष होत असतो. आवश्यक त्यावेळी हा संघर्ष करायला हवा, पण सतत संघर्ष करणं जर टाळायचं असेल तर आपल्याला दुसऱ्याच्या भावना समजून घेणं, दुसऱ्याची बाजू समजून घेणं हे देखील याचा विचार करणं आवश्यक असतं. दुसऱ्याच्या भावना समजून घेणं म्हणजेच एम्पथी. तर एम्पथी हा भावनिक संघर्ष कमी करण्याचा एक उपाय आहे. एम्पथी म्हणजे दुसरी व्यक्ती असं का वागते, त्या मागच्या त्या व्यक्तीच्या काय भावना असू शकतात याचा विचार करणं. आणि आपण जर असा विचार केला, त्याच्या भावना समजून घेतल्या तर सतत त्याच्या विरोधात आपण जे विचार करत असतो ते आपण टाळू शकतो. त्यामुळे बाह्य संघर्ष कमी करण्याचा एक उपाय म्हणजे एम्पथी विकसित करणं, दुसऱ्याच्या भावना ओळखण्याचा सराव करणं. याचबरोबर आपला संघर्ष हा बऱ्याचदा दोन मूल्यांचा संघर्ष असतो. मला जे महत्त्वाचं वाटतं ते दुसऱ्या व्यक्तीला वाटत नाही आणि त्यामधून संघर्ष होत असतो. तर हा संघर्ष सुद्धा कमी करायचा असेल तर माझं मूल्य हे माझ्यासाठी महत्त्वाचं आहे, पण तिचं सार्वत्रिकीकरण, सर्वांना तेच मूल्य महत्त्वाचं वाटायलाच हवं असा माझा जर दुराग्रह असेल तर तो मला सतत संघर्षाच्या भूमिकेत ठेवत असतो. आणि तो दुराग्रह मी बदलायला हवा की मला जे महत्त्वाचं वाटतं ते माझ्यासाठी खूप महत्त्वाचं असेल, पण दुसऱ्या व्यक्तीला कदाचित त्या गोष्टीचं महत्त्व वाटणार नाही आणि त्यामुळे सर्वांना त्याचं महत्त्व वाटायलाच हवं असा माझ्या मनातला जो बिलीफ आहे त्यावर मी काम करायला हवं. म्हणजे हा जो बाह्य संघर्ष मी सतत वाद घालत राहत असेल तर ते कमी होऊ शकतं. संघर्ष टाळण्याची तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे एखाद्या व्यक्तीचा जो स्वभाव आहे त्यामध्ये काही वेळा विकृती असू शकते, ज्याला स्वभाव विकृती असं म्हणतात. आपल्याला त्याची जर माहिती असेल तर या व्यक्तीशी वाद घालत राहायचं नाही असं आपण ठरवू शकतो. त्यामुळे या स्वभाव विकृतींची माहिती आपण जरा घ्यायला हवी. याच mindfulness for health या यूट्यूब चॅनलमध्ये मी अशा 10 स्वभाव विकृतींची माहिती दिलेली आहे. दुसऱ्या व्यक्तीमध्ये जर अशी स्वभाव विकृती असेल तर त्याचाही आपण स्वीकार करायला हवा आणि त्या व्यक्तीशी वाद घालत राहणं, सतत संघर्ष करत राहणं आपण थांबवायला हवं. काही काही माणसं जी विशेषतः चळवळीत असतात ती सतत कोणाच्या तरी विरोधात अशी असतात. म्हणजे स्त्रीवादी भूमिकेतल्या काही कार्यकर्त्या या सतत पुरुष विरोधी असतात, पुरुषांच्या बाजूने लढणारे काही जण सतत स्त्री विरोधी असतात, एका धर्मातले लोक दुसऱ्या धर्माच्या विरोधात असू शकतात, एका समाजातले जातीतले लोक दुसऱ्या अन्य जातींच्या विरोधात असू शकतात.
या असा सतत विरोधाचा विचार करणं हे देखील आपल्या शरीर मनाला युद्धस्थितीत ठेवत असतं. असा जर दुसरा समाज आपल्यावर अन्याय करत असेल तर त्याविरुद्ध संघर्ष अवश्य करायला हवा. संघर्ष करण्यासाठी स्वतःची शक्ती विकसित करायला हवी, त्यासाठी मेहनत घ्यायला हवी. पण सतत कोणीतरी माझ्या विरोधात आहे आणि सतत मला धोका आहे असा भाव जर माझ्या मनात असेल तर माझं शरीर मन सतत युद्धस्थितीमध्ये राहतं आणि त्यामुळे माझ्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याला देखील धोका पोचत असतो. आणि त्यामुळे काही वेळ तरी आपण आपल्या मनामध्ये करुणाभाव विकसित करायला हवा. आपल्या संस्कृतीमध्ये ज्ञानेश्वरांनी जे पसायदान सांगितलेलं आहे त्यामध्ये जे खळांची व्यंकटी सांडो, ते खल म्हणजे दुष्टबुद्धीची माणसं. तर त्या दुष्टबुद्धीच्या माणसांबरोबर देखील सतत संघर्ष करत राहणं आवश्यक नाही. त्यांची व्यंकटी म्हणजे ही जी दुष्टबुद्धी आहे ही कमी होवो, त्यांच्या मनातले हे जे काही असुरक्षितता आहे ती कमी होवो आणि त्यांना देखील आंतरिक शांतीचा अनुभव येवो, असा भाव आपण आपल्या मनात काही वेळ तरी धारण करू शकतो. यालाच करुणा भावना असं म्हणतात. आपल्या सर्व प्रार्थना ह्या एक प्रकारे असा करुणा भावनाच्याच प्रार्थना आहेत. सर्वेपि सुखिनः सन्तु म्हणजे सर्वजण सुखी होवोत आणि सर्वे भद्राणि पश्यन्तु म्हणजे सर्वजण पवित्र कल्पना करोत, सर्वजण पवित्र गोष्टींची कल्पना करोत. तर असा भाव मनात काही वेळ धारण करणं हा देखील संघर्षाच्या तणावावरचा एक उपाय आहे. असा भाव आपण ज्यावेळी आपल्या मनात धारण करतो त्यावेळी आपण एक प्रकारे आपलं विचारांचं जे काही वर्तुळ आहे हे विकसित करत असतो, आपण स्वतःला एक्सपांड करत असतो. आणि पॉझिटिव्ह सायकोलॉजीमध्ये हा फरक खूप स्पष्टपणे सांगितला जातो की ज्यावेळी कोणताही माणूस तणावात असतो, युद्धस्थितीमध्ये असतो, त्यावेळी त्याचं सर्व विचार करण्याची पद्धत देखील एका चाकोरीमध्ये राहिलेली असते. त्याचं व्हिजन ही एक प्रकारे टनेल व्हिजन, कारण जो काही धोका आहे तोच सतत त्याच्या मनात येत असतो आणि त्या धोक्याचा विचार करायला हवा, त्यासाठी आवश्यक ती काळजी घ्यायला हवी. पण आपल्याला जर विकास करायचा असेल तर काही वेळ मुद्दामहून मनात सकारात्मक भावना, ज्यामध्ये कृतज्ञता आणि करुणा भावना ही खूप महत्त्वाची आहे, हे भाव मनात धारण करून ठेवायला हवे. त्यामुळे आपण असं म्हणतो की ज्यावेळी मनात अस्वस्थता असते त्यावेळी माणूस तणावामध्ये असतो, मग तो कोणत्या ना कोणत्या प्रकारचा तणाव त्याच्यावर असतो किंवा चिंता, उदासी, भीती, राग अशी भावना असते. आता ज्यावेळी अशी भावना असते त्यावेळी आपलं शरीर मन हे युद्धस्थितीत राहत असतं आणि त्याचबरोबर आपली विचारांची जी काही चौकट असते ही देखील एक चाकोरीबद्ध होत असते.
त्यावेळी जे काही मनात विचार येतात त्यावर विचार करत न राहणं आणि त्या विचारांमुळे, त्या भावनांमुळे शरीरावर जे काही परिणाम होतात त्याकडे लक्ष देणं आणि त्याचा स्वीकार करणं म्हणजेच साक्षी ध्यान. राग येत असेल तर त्यावेळी रागामुळे सुद्धा आपल्या मनात, शरीरात बदल होत असतात, त्याचा स्वीकार करणं हे खूप महत्त्वाचं आहे. असा स्वीकार केला तर आपण रागाची तीव्रता ही कमी करू शकतो. आणि मग ज्या व्यक्तीचा राग येतो आहे त्या व्यक्तीबरोबर आपलं नातं कसं ठेवायचं आहे, त्याला किती महत्त्व द्यायचं आहे याचा आपण शांतपणे विचार करू शकतो. आणि तो जे असं वागतो आहे त्या पाठीमागे सुद्धा काहीतरी त्याच्या मनातला तणाव असू शकतो, त्याच्या मनातली संकुचितता असू शकते, त्याच्या मनातली भीती असू शकते. तर हे त्याच्या मनातले विकार दूर होवोत असा विचार म्हणजेच करुणा भावना आपण आपल्या मनात निर्माण केली तर हा संघर्षाच्या तणावाचा जो काही दुष्परिणाम आपल्या शरीर मनावर होत असतो तो आपण कमी करू शकतो. कारण ज्यावेळी करुणा असते त्यावेळी संघर्ष नसतो आणि त्यामुळे करुणाभाव मनात काही वेळ धरून ठेवणं हे देखील संघर्षाचा तणाव कमी करण्यासाठी उपयोगी आहे. आपण सर्वांनी आपल्या मनात जे असे वेगवेगळे विचार आपोआप येत असतात त्याबद्दलचं भान विकसित केलं तर आपण कोणत्या प्रकारच्या तणावामध्ये अधिक असतो हे आपल्याला लक्षात येऊ लागतं आणि त्या तणावाचा जो काही कालावधी आहे तो आपण कमी करू शकतो. यालाच माइंडफुलनेस असं म्हणतात. अशा सरावासाठी शुभेच्छा. धन्यवाद.